हे आदिवासी समाजाचं आरक्षण हे इतर समाजांना द्यायचं किंवा धनगर समाजाला द्यायचं, मी पहिल्यांदा हे जर असं करत असाल तर मी पहिल्यांदा ज्यांनी कोणी हा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला त्यांचा मी जाहीर निषेध करतो. कारण आदिवासी समाजाला हे संविधानिक आरक्षण आहे. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सत्तेचाळीस जमातींना आरक्षण दिलं गेलेलं आहे आणि याच्यात इतर कुणाचाही समावेश होऊ शकत नाही, हे जग जाहीर आहे. घटनेची कुणी पायमल्ली करण्याचा प्रयत्न करू नका. धनगर समाजाला द्यायचंच आरक्षण तर स्वतंत्र द्या. धनगर समाजाचा आणि आदिवासी समाजाचा काही एक संबंध नाही, त्यांची संस्कृती स्वतंत्र आहे. पण वारंवार प्रत्येक सरकार असा का विचार करतंय किंवा काही नेते मंडळी असा का विचार करतायत किंवा काही संघटनांना असं का वाटतंय की आदिवासी समाजाचंच आरक्षण आपल्याला भेटलं पाहिजे. ज्यांना कुणाला आरक्षण मागायचं त्यांनी स्वतंत्र मागावं. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावून चालणार नाही. जर तसं झालं तर उग्र स्वरूपाचं महाराष्ट्रात आंदोलन केलं जाईल. आणि याची पण जाणीव ठेवावी परत एकदा की मुंबईला जे काही पाणी पुरवठा होतोय हा आदिवासी भागातून होतोय. त्यामुळं आदिवासी समाजाला कायदा हातात घ्यायला लावू नका. एक तर त्या धरणांमध्ये जमिनी आम्ही घातल्यात, आम्ही आमचं शोषण करून घेतलंय आणि परत एकदा ज्या बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलंय घटनेनुसार त्याच्यावर पण इतरांचा डोळा असेल तर हे काही चालणार नाही. त्याच्याबरोबर हे पण लक्षात घ्या की सतरा संवर्ग पदाचा मुद्दा सुद्धा मोठा आहे, त्याच्यावरही आदिवासी समाजात पेसा क्षेत्रामध्ये हे अन्याय केला जातोय. बाकी तुम्ही अधिसंख्य पदाचा मुद्दा आहे, हे पण बऱ्याच दिवसापासूनचा राहिलेला आहे, ते अधिसंख्य पदं भरत नाही. म्हणजे एकीकडं आम्हाला आरक्षण आहे तर त्याची भरती करायची नाही, दुसरीकडं आमच्या आरक्षणात दुसऱ्यांना तुम्ही घुसवायचा प्रयत्न केला, हे सगळं निषेधार्ह आहे. त्यामुळं तमाम आदिवासी जनतेच्या वतीनं मी जर कुणी असा प्रयत्न केला तर त्याचा जाहीर निषेध करतो. आणि आम्हाला काय मार्ग मोकळा आहे तो आम्हाला आमच्या परीनं आम्ही मार्ग सगळे आमदार घेऊ. त्यामुळं सरकारनं परत एकदा डोकं ठिकाणावर ठेवून याचा निर्णय घ्यावा आणि धनगर आणि आदिवासींचा काहीच संबंध नाही हे पहिल्यांदा समजून घ्यावं. त्यामुळे त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या. धन्यवाद. हे आदिवासी समाजाचं आरक्षण हे इतर समाजांना द्यायचं किंवा धनगर समाजाला द्यायचं, मी पहिल्यांदा हे जर असं करत असाल तर मी पहिल्यांदा ज्यांनी कोणी हा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला त्यांचा मी जाहीर निषेध करतो. कारण आदिवासी समाजाला हे संविधानिक आरक्षण आहे. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सत्तेचाळीस जमातींना आरक्षण दिलं गेलेलं आहे आणि याच्यात इतर कुणाचाही समावेश होऊ शकत नाही, हे जग जाहीर आहे. घटनेची कुणी पायमल्ली करण्याचा प्रयत्न करू नका. धनगर समाजाला द्यायचंच आरक्षण तर स्वतंत्र द्या. धनगर समाजाचा आणि आदिवासी समाजाचा काही एक संबंध नाही, त्यांची संस्कृती स्वतंत्र आहे. पण वारंवार प्रत्येक सरकार असा का विचार करतंय किंवा काही नेते मंडळी असा का विचार करतायत किंवा काही संघटनांना असं का वाटतंय की आदिवासी समाजाचंच आरक्षण आपल्याला भेटलं पाहिजे. ज्यांना कुणाला आरक्षण मागायचं त्यांनी स्वतंत्र मागावं. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावून चालणार नाही. जर तसं झालं तर उग्र स्वरूपाचं महाराष्ट्रात आंदोलन केलं जाईल. आणि याची पण जाणीव ठेवावी परत एकदा की मुंबईला जे काही पाणी पुरवठा होतोय हा आदिवासी भागातून होतोय, त्यामुळं आदिवासी समाजाला कायदा हातात घ्यायला लावू नका. एक तर त्या धरणांमध्ये जमिनी आम्ही घातल्यात, आम्ही आमचं शोषण करून घेतलंय आणि परत एकदा ज्या बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलंय घटनेनुसार त्याच्यावर पण इतरांचा डोळा असेल तर हे काही चालणार नाही. त्याच्याबरोबर हे पण लक्षात घ्या की सतरा संवर्ग पदाचा मुद्दा सुद्धा मोठा आहे, त्याच्यावरही आदिवासी समाजात पेसा क्षेत्रामध्ये हे अन्याय केला जातोय. बाकी तुम्ही अधिसंख्य पदाचा मुद्दा आहे, हे पण बऱ्याच दिवसापासूनचा राहिलेला आहे, ते अधिसंख्य पदं भरत नाही. म्हणजे एकीकडं आम्हाला आरक्षण आहे तर त्याची भरती करायची नाही, दुसरीकडं आमच्या आरक्षणात दुसऱ्यांना तुम्ही घुसवायचा प्रयत्न केला, हे सगळं निषेधार्ह आहे. त्यामुळं तमाम आदिवासी जनतेच्या वतीनं मी जर कुणी असा प्रयत्न केला तर त्याचा जाहीर निषेध करतो आणि आम्हाला काय मार्ग मोकळा आहे तो आम्हाला आमच्या परीनं आम्ही मार्ग सगळे आमदार घेऊ. त्यामुळं सरकारनं परत एकदा डोकं ठिकाणावर ठेवून याचा निर्णय घ्यावा आणि धनगर आणि आदिवासींचा काहीच संबंध नाही हे पहिल्यांदा समजून घ्यावं. त्यामुळे त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या. धन्यवाद.
आला रे आला मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.